विद्यार्थ्यांनो सपना नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, police bharati याकरिता आपण सामान्य ज्ञानची सिरीज विद्यार्थी मित्रांनो घेऊन आलो आहोत. यामध्ये एकूण शंभर लेक्चर असणार आहेत. डेली सकाळी नऊ वाजता विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ होईल. जर सपोज एक्झाम जर डिक्लेअर झाली तर आपण काय करणार आहोत की एका दिवसाला दोन ते तीन व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. एकूण पंचवीसशे प्रश्नांचा सराव विद्यार्थी मित्रांनो डेली बेसवर आपण करून घेणार आहोत. त्यामुळे सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील विद्यार्थी मित्रांनो लाईक करा. तसेच लक्षात घ्या, पोलीस भरतीसाठी जर आपल्याला टेस्ट सिरीज पाहिजे असेल तर आपल्याकडे एकूण पन्नास टेस्ट आहेत. प्रत्येक टेस्टमध्ये एकूण पंचवीस प्रश्न आहेत, असे एकूण बाराशे पन्नास प्रश्न आहेत. जसा सिलेबस आहे त्यावर आपण या टेस्ट डिझाईन केल्या आहे. त्यासोबत चालू घडामोडीची जर तयारी करायची असेल तर आपल्याकडे जून दोन हजार बावीस ते एप्रिल दोन हजार चोवीस आणि मेमध्ये आणि जूनमध्ये जर पुढे एक्झाम गेली तर मे आणि जूनच्या देखील चालू घडामोडी तुम्हाला यामध्ये भेटून जाईल. आपल्याला परचेस करायचं असेल तर प्राईस आहे फक्त वन फोर्टी नाईन. परचेस करण्याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. दुधगाव विद्यार्थी आश्रम ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केली होती? राईट आन्सर आहे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी दुधगाव विद्यार्थी आश्रम ही संस्था स्थापन केली. भारताचे बिस्मार्क असे टोपण नाव खालीलपैकी कोणाचे आहे? राईट आन्सर आहे सरदार वल्लभभाई पाटील पटेल यांना भारताचे बिस्मार्क असे टोपण नाव आहे. स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला होता? राईट आन्सर आहे ताराबाई शिंदे. जमखिंडी हे कोणत्या समाजसुधारकाचे जन्मगाव आहे? राईट आन्सर आहे महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. सन एकोणीसशे बेचाळीस चलेजाव चळवळीचे प्रमुख केंद्र खालीलपैकी कोणते शहर बनले? राईट आन्सर आहे मुंबई. भारतामध्ये कोणत्या शहरामध्ये केंद्रीय सागरी संशोधन संस्था कार्यरत आहे? राईट आन्सर आहे गोवाची कॅपिटल पणजी. ब्राझील या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? राईट आन्सर आहे ब्राझिलिया. ऑपरेशन फ्लड हा प्रोग्राम खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? राईट आन्सर आहे वाढीव दूध उत्पादन संकलन. जमशेदपूर हे औद्योगिक शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? राईट आन्सर आहे सुवर्णरेखा.
राष्ट्रीय लोकसंख्या धोरण खालीलपैकी कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आले होते? राईट आन्सर आहे टू थाउजंड. झिरो ते सहा या वयोगटामध्ये सर्वात कमी लोकसंख्येचे राज्य कोणते आहे? राईट आन्सर आहे सिक्कीम. सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? राईट आन्सर आहे अहमदाबाद या ठिकाणी. पूर्व रेल्वेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? राईट आन्सर आहे कोलकाता या ठिकाणी. बोकारो झारिया हे दगडी कोळसा क्षेत्र कोणत्या राज्यामध्ये आहे? राईट आन्सर आहे झारखंड. कॅपिटल आहे रांची, छत्तीसगडचे आहे रायपूर, पश्चिम बंगालचे आहे कोलकाता आणि ओडिसाचे आहे भुवनेश्वर. केटू हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेमध्ये आहे? राईट आन्सर आहे काश्मीर हिमालय. कोकणी ही भाषा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये बोलली जाते? राईट आन्सर आहे गोवा राज्य. कॅपिटल आहे पणजी. भारतामध्ये अठ्ठावीसवे राज्य खालीलपैकी कोणते आहे? तर ते आहे झारखंड. आणि कोणत्या राज्यातून विलग होऊन हे बनले आहे? कमेंट करा. दिसपूर खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? राईट आन्सर आहे आसाम. तुळजा भवानी मातेचे मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? राईट आन्सर आहे उस्मानाबाद या ठिकाणी, ज्याला धाराशिव म्हणून देखील ओळखले जाते. मार्लेश्वर हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? राईट आन्सर आहे रत्नागिरी जिल्हा. देहू आळंदी ही शहरे खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? राईट आन्सर आहे इंद्रायणी नदीच्या काठावर. मुदखेड डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? राईट आन्सर आहे नांदेड जिल्हा. सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी चंद्रपूर जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला होता? राईट आन्सर आहे गडचिरोली जिल्हा. महाराष्ट्रामध्ये एकूण कटक मंडळे किती आहेत? राईट आन्सर आहे सात. चांदोली या जलाशयाचे नाव खालीलपैकी काय आहे? राईट आन्सर आहे वसंत सागर. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला सामान्य ज्ञान याकरिता एकूण चार हजार दोनशे प्लस प्रश्न पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकतात. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था आणि मिक्स सामान्य ज्ञान याचे प्रश्न तुम्हाला भेटेल. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा.
त्याच पद्धतीने आपणाकडे परीक्षा अतिमहत्त्वाच्या पी डी एफ आहेत. ज्या पद्धतीने परीक्षेत प्रश्न विचारले जातात ते सर्व टॉपिक यामध्ये आपण कव्हर केले आहेत. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. तसेच चालू घडामोडींचे प्रश्न देखील आपल्याकडे आहेत. जून दोन हजार बावीस ते डिसेंबर दोन हजार तेवीस तसेच अपकमिंग जानेवारी फेब्रुवारी हे जे मंथ आहेत त्याचे देखील चालू घडामोडी यामध्ये तुम्हाला ॲड करून भेटतील. प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने अधिकची माहिती देखील आपण या ठिकाणी दिली आहेत. प्राईज आहे फक्त नव्याण्णव रुपये. तसेच मराठी व्याकरण याकरता देखील विद्यार्थी मित्रांनो Question Bank आपल्याकडे आहेत. यामध्ये तुम्हाला टॉप टॉपिक वाईज तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो प्रश्न बघायला भेटतील. एकूण एकतीस टॉपिक आहेत. प्रत्येक टॉपिकमध्ये पंधरा क्वेश्चन आहेत, तीस मार्क. तसेच मिक्स्ड चाळीस टेस्ट आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, असे एकूण अठराशे प्लस प्रश्न एकशे एकोणतीस रुपयामध्ये भेटतील. तसेच ॲप्टिट्यूडचे देखील Question Bank आहेत. यामध्ये अंकगणित या टॉपिकवर पंधरा तुम्हाला टॉपिक भेटतील. बुद्धिमत्ता चाचणी एकूण दहा टॉपिक, तसेच हँड रिटन क्वेश्चन आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, असे एकूण तेराशे प्लस प्रश्न तुम्ही एकशे एकोणतीस रुपयामध्ये परचेस करू शकता. तसेच इंग्लिशचे देखील Question Bank आहे. यामध्ये तुम्हाला chapter wise question, question set, online test असे एकूण अकराशे प्लस प्रश्न भेटतील. प्राईज आहे फक्त एकशे एकोणतीस रुपये. त्यासोबत आपणाला ऑनलाईन टेस्ट जर पाहिजे असेल तर आपल्याकडे मराठी बत्तीस, सामान्य ज्ञान तीस, इंग्लिश एकवीस आणि बुद्धिमत्ता वीस असे एकूण एकशे तीस टेस्ट आहेत. प्राईज आहे फक्त टू फोर्टी नाईन. या ज्या सर्व टेस्ट आहेत तुम्ही त्या गुगल क्रोमद्वारे देऊ शकतात. प्रत्येक टेस्टमध्ये टायमर दिला आहे. टेस्ट सबमिट केल्यावर तुम्हाला मार्क आणि योग्य उत्तर कळेल. पी डी एफ देखील तुम्ही डाउनलोड करू शकतात. मल्टिपल अटेम्प्ट आहेत. प्रत्येक टेस्टमध्ये दहा प्रश्न आहेत, पंधरा मिनिटे वेळ आहे. त्यासोबत आपणाला सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर त्या देखील आपल्याकडे आहेत. यामध्ये एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका आहेत. त्यासोबत दहा फुल लेंथ टेस्ट, पाठीमागील परीक्षेत विचारलेल्या प्रश्नपत्रिका असे एकूण चार हजार प्लस प्रश्न तुम्हाला भेटतील. प्राईज आहे फक्त एकशे एकोणनव्याण्णव रुपये. प्रत्येक सराव प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य बुद्धिमत्ता यांचा समावेश आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला सर्व पी डी एफचा गुगल ड्राईव्ह ॲक्सेस विद्यार्थी मित्रांनो भेटेल. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.